आठ, माझं नाव रेखा दत्तात्रय आदापुरे. मला 8 मधनं बहुमत मताने विजयी करा.
तुम्ही काय काम करणार आहात?
आम्ही रस्त्याचे खड्डे, ड्रेनेजचे कामं करणारे, लाईट, आरोग्य शिबिर चालवणारे. महिन्यातनं 2 दिवस, एक दिवस स्त्रीसाठी, एक दिवस पुरुषांसाठी, अशी बरीच कामं आम्ही करणार आहे.
महिलांसाठी काय करा?
महिलांसाठी आरोग्याचं महिन्यातनं एक दिवस मोफत तपासणी, रक्त तपासण्या, ऑपरेशन महिन्यातनं 6 महिन्यातनं एकदा ऑपरेशनची सोय आम्ही करणार आहे मोफतमध्ये.
वारकरी संप्रदाय जास्त येतोय, त्याबद्दल काय, वारकऱ्यांसाठी काय करा?
ते आल्यानंतर त्यांची बी सेवा आम्ही अन्नदानाच्या रूपातनं त्यांच्या आरोग्याची काय असेल ती करू.
त्यांना शुद्ध शुद्ध पाणी पाहिजे पंढरपूर.
आम्ही शुद्ध पाण्याची सोय करून देऊ.
एक मत विकासाला.
एक मत विकासाला. एक मत विकासाला. एक मत विकासाला.
मान सर्वांना, मान सर्वांना. एक मत विकासाला.
एक मत विकासाला.
एक मत विकासाला. एक मत विकासाला.
अध्यक्ष, अध्यक्ष.
अरे एक मत विकासाला. एक मत विकासाला.
रेखाताई आदापुरेंना.
रेखाताई आदापुरेंना.
हा हा.